नमस्कार, मी भीमराव लोणारे, IPM TV9 news आणि WH न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी जो 138वा जो काँग्रेसचा वर्धापन दिवस आहे, स्थापना दिवस आहे, त्या कार्यक्रमामध्ये जात असताना आपण बघू शकता तो कार्यक्रम 5 किलोमीटर अंतरावर आहे आणि 5 किलोमीटर अंतरापासून आता लोकांना थांबविण्यात येत आहे. इथे पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आहे. इथून तो कार्यक्रम 5 किलोमीटर अंतरावर आहे. काय त्रास होत आहे तुम्हाला?
हमको हमारे घर को जाने को तकलीफ हो रही है ना. रास्ता ये बाजू में रहते हैं, पीछे में.
आप कहाँ रहते हो? क्या बोल रहे हैं आप?
अब यहाँ से बोलते कि उधर घूम के जाओ, घूम के वापस आओ. उधर से भी रास्ता बंद है, क्योंकि अंदर जाने वाला रास्ता सारे बंद है हमारे. अब जाने उधर रास्ता है एक, तो वो भी रास्ते पे ब्रिज का काम चालू है.
मी अजूनही दाखवेल तुम्हाला. काय त्रास होत आहे तुम्हाला?
आम्हाला जायचं आहे इथं ताजबागला.
ताजबाग जाना है, पेंशन.
हा, अजूनही काही तुम्हाला दाखवेल. हे बघा, हे शाळकरी मुलं आहेत. हा ॲटो आहे त्यांचा. इथून यांचं घर जवळ आहे, परंतु यांना सुद्धा पोलिसांनी जाऊ दिलं नाही. 5 किलोमीटर अंतरावर ती सभा आहे आणि 5 किलोमीटर अंतरापासनं हे बंद करण्यात आले. काय त्रास होत आहे? कुठे हे मुलांना सोडायचं आहे?
हे समोर सोडायचं होतं, समोर सोडलं त्या मुलीला, पैदल नेऊन, पैदल नेलं होतं.
ह्या मुली म्हणजे कुठे राहतात?
ह्या आता ह्या इकडे राऊतनगरला राहतात.
हे बघा, इथून अवघ्या काही हाकीच्या अंतरावर या शाळकरी मुलींचं घर आहे, पण या पोलीस दादांनी त्यांना सुद्धा सोडलेलं नाही. एकच कारण आहे, जी काँग्रेसचा जी सभा आहे ते या मार्गावर आहे, परंतु ती सभा जे स्थळ जो आहे ते 5 किलोमीटर अंतरावर आहे आणि 5 किलोमीटर अंतरापासून इथे बॅरिगेट लावण्यात आलेलं आहे पोलिसांनी आणि या पुलावरून जा म्हणतात. आपण बघू शकता. अजूनही काही सांगण्याची इच्छा आहे का तुमची?
यहाँ गाड़ी खड़े करो और 3 किलोमीटर घर दूर है हमारे यहाँ से, वहां तक पैदल जाओ बोलते, जा नहीं सकते क्या? अब ये रास्ता यहाँ से क्लियर है, कोई जाने को परेशानी नहीं, कुछ नहीं, सिल्ला खुला रास्ता है, फिर भी जाने दे रहे नहीं.
क्यों नहीं जाने दे रहे?
बोलते हमको मना किया है, बोलते ऊपर से.
आम्ही पोलीस दादांकडूनही काही जाणून घेऊ का? दादा, काय आदेश आहे तुम्हाला?
आम्हाला आदेश आहे की इथनं कोणाला जाऊ द्यायचं नाही आहे, रस्ता बंद करायचा. आमचे वरिष्ठ माननीय CP साहेबांचे आदेश आहे, माननीय PI साहेबांचे आदेश आहे, ACP साहेबांचे, DCP साहेबांचे आदेश. आम्ही आपल्या आदेशानुसार आमची नोकरी करत आहोत.
किती वेळ बंद राहणार?
जो सभा संपेपर्यंत.
बघा, हे पोलीस दादा आपल्या आदेशाचे पालन करीत आहेत. वरिष्ठांचे आदेश आहेत, त्याचे ते पालन करीत आहेत. अजूनही काही शाळकरी मुलं आहेत. बघा, हे छोटे छोटे शाळकरी मुलं आहेत. हे बघा, हे छोटे छोटे, हे थोडं दृश्य दाखवा. हे छोटे छोटे शाळकरी मुलं आहेत, यांना सुद्धा पोलिसांनी जाऊ दिले नाही. छोटे छोटे शाळकरी मुलं आहेत. हे काय काय नाव आहे तुमचं?
कृष्ण बगडे.
कुठे आहे यांचं घर?
बाजूच्या गल्लीतूनच जायचं आहे मला.
म्हणजे या गल्लीत?
हा, पहिल्या गल्लीतून. याच्या अगोदरही बंद होतं तर मला जाऊ देत होते, आता जाऊ नाही देऊन राहिले.
बघा बघा बघा, हे लहान लहान मुलं आहेत, छोटे छोटे मुलं आहेत. हे बघा, यांना पुन्हा दाखवा. हे बघा, हे लहान लहान मुलं आहेत, यांना सुद्धा जाऊ देत नाही आहे, जाऊ दिलं जात नाही आहे. इथून 5 किलोमीटर अंतरावर सभा आहे आणि इथूनच कशाला बंद केलं पोलीस विभागाने काही कळत नाही आहे. कारण कोणाचं घर आहे इथे 1 किलोमीटर अंतरावर आणि अनेकांना इथे त्रास होत आहे आणि पुलावरून जा म्हणत आहेत, बॅरिगेट लावण्यात आलेले आहेत. निदान 4 ते 5 तास असा त्रास या नागरिकांना सहन करावा लागणार आहे. हे बघा, इथून कशा प्रकारे नागरिक उभे आहेत, आपले वाहन घेऊन उभे आहेत. पोलीस दादा जे आहेत ते जाऊ दिलं जात नाही आहे त्यांना. त्यांना या पुलावरून जा असे ते पोलीस दादा म्हणत आहेत आणि इथे बॅरिगेट लावण्यात आलेलं आहे. एकूणच मी तुम्हाला सांगेल की काँग्रेसच्या 138वा स्थापना दिवस आहे. सोनिया गांधी, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खडगे हे नागपूरला येत आहेत, त्यांची सभा आहे आणि त्या सभेला बघता हा जो बॅरिगेट आहे इथे लावण्यात आलेला आहे. सभास्थळापासून 5 किलोमीटर अंतरावर हे बॅरिगेट लावण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे नागरिकांना इथे का त्रास होत आहे. काय काय सांगाल तुम्ही, काय सांगाल?
स्कूल व्हॅनवाल्यांना जाऊ देत होते, याच्या अगोदरही बंद होता साहेब. तर बाजूच्या गल्लीतलं मुलं, आता मी इकडनं जाईन तर परत कुणीकडनं येईन, मी परत कुणीकडनं येईन हे तर सांगा. तर परत तिकडनं रस्ता बंद आहे ना.
परंतु लहान किती वर्षाचे मुलं आहेत ना, कोणत्या वर्गात आहेत ते?
पहिलीत आहे आणि चौथीत आहे.
किती मुलं आहेत?
4 मुलं आहे.
लहान लहान पहिले आणि चौथीचे मुलं आहेत, त्यांना जाऊ द्यायला हवं पोलीस दादांनी, परंतु त्यांना सुद्धा जाऊ दिलं जात नाही. या अवघ्या काय हाकीच्या अंतरावर त्यांचं घर आहे. हे बघा, आता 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 जाऊ देत आहेत त्यांना. ते लहान मुलं असल्यामुळे कुठेतरी समजदारी पोलिसांनी घेतलेली आहे आणि त्यांना इथून जाऊ दिलं जात आहे. आपण बघू शकता आता त्यांना जाऊ दिलं जात आहे. हे बघा, हे सभेत जाणारी ही बस आहे, परंतु हिला सुद्धा जाऊ दिलं जाणार नाही आहे. आपण बघू शकता या बसला सुद्धा जाऊ दिलं जाणार नाही आहे. इथे कार्यकर्ता आहेत जे सभेमध्ये जाणार आहेत. बघू शकता या कार्यकर्त्यांना घेऊन जाणारी ही बस आहे, इथे बंद करण्यात आलेलं आहे. आणि पोलिसांचे एकच म्हणणं आहे की तुम्हाला सभास्थळाला जायचं असेल तर या पुलावरून जा. हा कुठला पूल आहे, काय नाव याला?
दिघोरी उडान.
हा दिघोरी उड्डाण पूल आहे आणि दिघोरी उड्डाण पुलापासनं जी सभा आहे ती 5 किलोमीटर अंतरावर आहे आणि पोलीस जे आहेत ते कार्यकर्त्यांच्या वाहनांना सुद्धा जाऊ देत नाही आहेत. त्यांचेही बरोबर आहे. एकूण पोलीस प्रशासन जे आहे ते आपलं काम करत आहे, त्यांचेही बरोबर आहे. कुठलीही म्हणजे कुणालाही अडथळा व्हायला नको, सभेला अडथळा व्हायला नको म्हणून वाहनांना जाण्यास बंदी इथे घालण्यात आलेली आहे. हा दिघोरी उड्डाण पूल आहे आणि इथेच जे वाहन आहेत त्यांना थांबविले जात आहे. एकूणच आता जो 138वा काँग्रेसचा वर्धापन दिवस आहे आणि तो नागपुरात साजरा केला जात आहे. मोठी भव्य दिव्य अशी सभा आहे. सोनिया गांधी, राहुल गांधी असे मोठे मोठे दिग्गज नेते हे नागपूरला आहेत आणि संपूर्ण शहरातच या प्रकारचा त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. परंतु पोलिसांचं एक प्रकारे बघितलं तर ते बरोबर आहे, कारण कुठलाही त्रास जे सभेत येणारे जे नागरिक आहेत त्यांना व्हायला नको, ट्रॅफिक जाम व्हायला नको, म्हणूनच जे वरिष्ठ आहेत, जे पोलीस कमिशनर नागपूर शहराचे अमितेश कुमार आहेत, त्यांनी आदेश दिलेला आहे आणि ते आदेश त्यांचे बरोबर आहेत आणि म्हणूनच पोलिसांनी 5 किलोमीटर अंतरावरून ट्रॅफिकला जाण्यास बंदी दिलेली आहे, वाहनांना जाण्यास बंदी दिलेली आहे. तर आपण बघत राहा IBM TV9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.